नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आज आमच्या घरातील अशा व्यक्तीचा बर्थडे जी बाबा झाल्यापासून इतरांसाठी जगते, म्हणजे की फक्त सगळा जीव मुलींमध्ये, घरातल्यांसाठी आपला वेळ आणि सगळी काही लक्झरीस आयुष्य प्रत्येक घरातील बाबा देतो. तर आज आमच्याही बाबाचा बर्थडे आहे आणि नेहमीप्रमाणे आम्ही त्यांच्यासाठी थोडंसं स्पेशल फील करवण्याचा प्रयत्न करतोय. रात्रीच हे सारं काही केलेलं आहे. आता मुली पण रेडी होऊन आलेल्या आहेत. अजून आम्ही डॅडीला खाली बोलावलेलं नाही, आता ते येतील आणि त्यानंतर ना छोटंसं हे सरप्राईज.
अरे बापरे,
हे फुटतच नाही पण.
मी हे घेऊन आलोय धुतलेलं.
हे फुटतच नाही. बाजूला. फुटलंच नाही हे आमचं.
मला माहित होतं कसं करायचं. तुम्ही इथं केलं असं करायचं होतं.
नाही ना, ते असं नाही फुटत नाही, ठूस वाजलं ते. बाजूला.
अरे बापरे, काय काय केलं हे. युनिकॉर्न पण आलंय, युनिकॉर्न थीम आली.
त्याच्यावरीने ठेवलं युनिकॉर्न.
किती छान. सकाळी झोपले वाटते खूप.
नाही, रात्रीच केलं हे.
रात्री केलं होय.
हा, तुम्ही झोपलात ना जाऊन, मी आले वॉक करून.
मी कुठं होतो तेव्हा? हां हां हां.
मी तुम्हाला बर्थडे हे करायला.
हो, अरे बापरे.
7 इयर्सचे झाले ना डॅडी?
हा होय.
7 इयर्स ओल्ड झाला तुम्ही.
उलट केलं तुम्ही. नाही, उलट. You are gonna be L. You are B L.
बास आता, बास बास, ये इकडे चल.
आता तुम्ही करा आता.
मी करू.
तुला शिकवलंय ना आधी गंध लावायचा. पुढे जा, पुढे जा अजून जरा.
ते बोलतानी हे घे दादी, तुम्ही बोला.
हा,
तू दाखवत राहा ना असं.
तुम्ही
हा,
अगं असं दाखवायचं आजीला.
नाही.
नाही मी दाखवते.
नाही, चॉकलेट हे करायचं.
हा,
तिथं ठेव, तिथं कोपऱ्यात.
दिसते का आजी सांगा.
मला खायचंय, मी कर.
हो हो, ताईचं झालं, तू करायचं. ताईचं झालं. आता हळूच निरंजन हे कर, आरती कर.
गंडा लाव.
आता कर, त्याने कर, आंटीने कर ऑप्शन.
आता हे.
हा हा, आधी खायला.
तू खा आता.
आरती कोण करणार? औक्षण कर बाबाला. हे ठेव इथे चॉकलेट.
जाऊ दे, जाऊ दे. तिला ते
आता हे पकड, नीट पकड दोन्ही हाताने. हा, आता इथं उभी राहा बाबापाशी, घे चॉकलेट. हा, तिघांची smile.
नाही.
Blow the candle. Happy birthday to you.
ये शिनू, तू पण पकड.
Happy birthday to you.
तिथं नाही, इथं माझ्या हाताला पकड. हा,
Happy birthday dear daddy. Happy birthday to you. आता
आता माझी टर्न आहे. My turn.
तू हे घे. हम्म.
मला
मम्मीला खाऊ घाल.
खायचं.
मला स्टिक, मला स्टिक लाव.
पिशवी दे डॅडीला आता.
Thank you.
Happy birthday daddy.
अरे बापरे, काय आणलंय हे?
मला काय नाही, मम्माने आणलं.
हे बघ आई,
चेंज करायला.
एक ब्ल्यू आहे आणि एक ग्रीन आहे.
मला ते ग्रीन वाला खूप आवडतं.
दाखव आजीला. तू एक दाखव आजीला. हे घे.
<laughs>
हम्म.
बॅक.
आवडलं?
हा, छान आहे.
तर रात्री सगळे वरती झोपायला गेल्यानंतर मी छोटंसं हे डेकोरेशन केलं होतं. आल्यानंतर ना हे मग बाबाला थोडंसं सरप्रायझिंग फील करवलेलं आहे. घरातील प्रत्येक म्हणजे प्रत्येक घरातील बाबा जे असतात ते सगळ्यांसाठीच नेहमी राबत असतात. सगळ्यांच्या आवडी निवडी त्यांच्या लक्षात असतात आणि ते एकदम उत्साहात प्रत्येकाचा बड्डे आला की सेलिब्रेट करतात. परंतु आपण आपल्या बाबासाठी नेहमी मागे राहतो, म्हणजे की आपण त्यांना काही देऊ तर शकत नाही त्यांच्या एवढं, परंतु छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आम्ही त्यांना छान फ्रेश फील करू शकतो किंवा मग त्यांच्या आवडीचं जेवण किंवा थोडं थोडं छोटे छोटे सरप्राईज प्लॅन करतो आणि मग ते देतो, तर त्यांना तेच आवडतं. आणि विशेष म्हणजे असं असतं ना की ते आपल्यासाठी खूप सारे खर्च करतात, परंतु जेव्हा त्यांचा बड्डे येतो तेव्हा ते आधीच सांगत असतात की काही करू नका किंवा मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही. कधी विचारलं तर म्हणणार की नाही नाही, मला काही नको आहे. प्रत्येक म्हणजे घरातील बाबा असेच असतात की काही नको म्हणतात पहिल्यांदा. तर तसेच आमचेही बाबा आहेत, त्यांना अजिबात काही नको असतं, तरी पण आम्ही छोटंसं असं सरप्राईज केला आणि सकाळीच आज आम्ही केक कट केला, औक्षण केलं, कारण की आम्हाला दुपारी परत बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे आणि काय करायचं आहे पुढे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल, तर ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज आम्ही एवढ्या लवकर सकाळी का सेलिब्रेशन केलं, कारण की आज आम्हाला बाहेर जायचं आहे. आमचे यांचे जे चुलत भाव म्हणजे मावस भावाचा जो चुलत भाऊ आहे ते आमचे पाहुणे उतरेक सिटीच्या पुढे राहतात आणि गेल्या महिन्यातच त्यांना ट्विन्स बेबी झालेले आहेत, बेबी बॉय. तर अजून इंडियामधून कुणी आलेलं नाही आणि आज बाळांना डिस्चार्ज भेटणार आहे, आज बाळ घरी येणार आहेत. त्यामुळं मग म्हटलं की हे 1-2 दिवस सुट्टी आहे, सॅटर्डे संडे आणि मंडेची पण मुलींना सुट्टी आहे. तर आमचं असं डिस्कशन झालं की जाऊया, त्यांना हेल्प पण होईल आणि आज बाळांचं welcome पण होईल घरी. त्यामुळं मग मी आता 2-3 दिवस तिकडे चाललेली आहे. शर्वरीचे बाबा सोडून आम्हाला परत येतील माघारी. तर कसं की कोणी नसतं तेव्हा आपली फ्रेंड्स, आता परदेशामध्ये फ्रेंड्स आपली फॅमिली होऊन जाते आणि जर नातेवाईक असतील तर मग काय अजूनच आपल्याला एक छान सपोर्ट भेटतो आणि हीच खरी वेळ असते एकमेकांना हेल्प करणं, सपोर्ट करणं. छोटी मोठी आता मला एक्सपिरियन्स आहे तर ते तिच्याबरोबर शेअर करेल, कारण की एक बाळ असेल तर मॅनेज झालं असतं. आता ट्विन्स आहेत त्यामुळं त्या दोघांनाही आता घरी गेल्या गेल्या घरात कुणी जर मोठा असेल तर थोडा सपोर्ट भेटतो. तर आता अजून आलेलं नाही, ते इंडियातून येणार आहेत त्यांचे घरचे, पण तोपर्यंत मी जाईल. आता हे सुट्टीच आहे तर एक हेल्प पण होईल, बाळाला मसाज करणं, आंघोळ घालणं. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर जर एका आठवड्यात जर बेबी आले असते हॉस्पिटलमधून तर मग क्रामझोर्ग येते हॉस्पिटल थ्रू आणि ते येऊन हेल्प करतात, आपल्याला शिकवतात सारं काही. परंतु ट्विन्स होते त्यामुळे जास्त दिवस हॉस्पिटलमध्ये राहिल्यामुळे आता क्रामझोर्ग पण नाही येणार, त्यामुळं मग म्हटलं की ठीक आहे मी येते, एक हेल्प पण होऊन जाईल आणि मग त्यांनाही म्हणजे हेल्पपेक्षा घरात कोणतरी मोठं आहे, रात्री वगैरे बाळ रडायला लागली तर त्यामुळं जायचं आहे आज. त्यामुळं मग सगळं पटपट आत्ता सकाळीच आटपून घेतलं. तर आमच्या घरातलं छोटंसं हे सेलिब्रेशन केलं, म्हटलं की स्वयंपाक करण्याआधी भरभर आधी ते करून घेऊया आणि मग कसं दिवसभर हे आम्हाला आधी त्यांच्या घरी सोडतील, मग हॉस्पिटलमध्ये जातील बेबीजना घेऊन येण्यासाठी पुन्हा, मग दिवसभर खूप सारी धावपळ राहील त्यामुळं.
माझ्या दादीचा बर्थडे आहे.
ओ वाव,
हा.
किती छान.
A few moments later.
तर आता आम्ही बराच वेळ झाला व्हिनेंदालमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला इथे ड्रॉप केल्यानंतर ना शरूचे बाबा त्यांना आणायला गेलेले आहेत हॉस्पिटलमध्ये, तर ते पण आता येतीलच 15 मिनिटामध्ये. त्यांचा फोन आला तर येऊ म्हणून. तिथे आता बेबीसाठी आल्यावर मी अशा प्रकारे थोडंसं डेकोरेशन केलं आहे, वेलकमचं असं लावलेलं आहे बॅनर. तर त्या बाळांच्या बाबांनी पण खूप सारे डेकोरेट करून ठेवलेलं आहे, त्यामुळे आम्ही फक्त एवढंच लावलं. आणि मी आत्ता दाल पालक बनवलेला आहे, म्हणजे की बाळाची आई आल्यानंतर ना दाल पालक खाईल.
मला खायचं पालक पनीर. तू खायचं
इथे दाल पालक बनवून ठेवलेला आहे. पोळ्या मी घरून येतानाच घेऊन आले होते, तर आता येतीलच ते. तर इथे आज बायसिकलची रेस आहे खाली, त्यामुळं बंद केले सारं.
हा, आता जस्ट गेले होते सगळे बायसिकल, पण मम्माने मिस केले ते.
येतील ना आता.
ते बघा, आले आले आले.
सायकल असेल.
अरे बापरे, किती सारे बायसिकल आहेत.
कुठे?
उहू, बापरे.
मला पाहिजे. कुठे गेले? बघ इथे.
सायकलची रेस होती तर किती साऱ्या सायकल एका मागे एक. आणि त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पोलीस,
आता प्लीज. अजून सायकल आहे त्यांची सायकल.
सायकल पण आहेत. <laughs>
पण ते व्हील काय ते टोचला व्हील मध्ये ते हवा गेली तर मग ते सायकल.
कारवरती किती साऱ्या सायकल लावल्या दीदी. तर आता बेबी आलेले आहेत, आम्ही त्यांच्या इथे औक्षणासाठी थांबतोच जाऊ.
वाव, मस्त केलं ना.
इकडे जाऊ का?
हो.
Wow wow wow, oh my God, खूपच मस्त.
2 hours later.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear daddy, happy birthday to you.
हे
May God bless you वगैरे म्हणा ना, ते पुढे म्हणतात.
पुढचं कोण बोलणार?
पुढचं म्हणा ना श्रीमय हे शर्वरी.
डच मधलं कोण म्हणणार का?
तर बाळांचं घरात छान welcome केल्यानंतर ना आमचा बराच वेळ बाळांच्या अवतीभोवती गेला, कारण की घरात बाळ आलं की सगळ्यांची लुडबुड सुरू होते त्यांच्या अवतीभोवती, प्रत्येकाला बाळाला घ्यायचं असतं, तसंच झालं. आणि त्यानंतर ना संध्याकाळी मग रामदादांनी पण केक आणला होता यांच्यासाठी, मग तो केक आम्ही कट केला. आणि त्यानंतर माझी पण तब्येत थोडी खराब झाली होती प्रवासाने, मग त्यानंतर रेस्टॉरंटमधून जेवण मागवलं. तर खूप छान प्रकारे असा आमचा आजचा संपूर्ण दिवस गेला. एकतर याचा बर्थडे म्हणून छान आम्ही सेलिब्रेट केलं होतं घरी पण, आणि त्यानंतरनं काय इथे आल्यानंतरनं बाळ घरात आलेत आणि एक नाही तर दोन बाळ आले, त्यामुळं मग काय सगळीकडे नुसती चहलपहल सुरू झाली होती. त्यानंतरनं केक कट केला, रेस्टॉरंटमधून जेवण मागवलं, त्याचा छान आनंद घेतला आणि असा छान प्रकारे आनंदात संपूर्ण फॅमिलीसोबत आम्ही आमचा संपूर्ण दिवस घालवला. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अजून असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन विषय आणि नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Our hearts.
Speed to the city streets, we began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.